Yogiyancha Dev, Yogiyancha Dev, परब्रह्म चैतन्याचा पुतळा तुझ, सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे. देखिला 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 हो Yogiyancha Dev, Yogiyancha Dev.
नमस्कार. Yogiyancha Dev या भक्तिपूर्ण कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मी वीणा दिघे स्वागत करते. ब्रह्मानंदी देह बुडून या जाई, एक एक खांब वारकरी होई. भक्तीचं अत्युत्तम उदाहरण म्हणजे पंढरीची वारी. या व्यापक विराट जनसमूहात आपण सामील झाल्यावर आपलं अस्तित्व किती छोटं आहे हे आपल्याला जाणवतं, आपण किती थिटे आहोत हे आपल्याला कळतं. या वारीमध्येही म्हणजे आध्यात्मिक आनंद आपल्याला मिळतोच, पण संस्कारांची पाठशाळा असंही या वारीला म्हटलं जातं. दिवे घाटाच्या वरच्या टोकावरून जर वारीकडे दृष्टिक्षेप टाकला तर एक प्रचंड जनप्रवाह वरच्या दिशेने सरकताना आपल्याला दिसतो आणि याही मागे एक छान रूपक आहे. एकनाथांनी त्यांच्या भारुडात या दृश्याचं असं वर्णन केलंय, सैम्या आज नवल देखिले, वळचणीचे पाणी आढ्या लागले. खरं तर प्रवाह नेहमी वरून खाली वाहतो, पण हा जनप्रवाह हा नुसता प्रवाह नाहीये, तर हा प्रवाह आहे अधोगतीकडून प्रगतीकडे नेणारा, अविवेकाकडून विवेकाकडे नेणारा, अंधाराकडून ज्ञानाकडे, सूक्ष्मतेकडून व्यापकतेकडे आणि द्वैताकडून अद्वैताकडे नेणारा. खरंच जीवनाला आकार देणारी अशीच ही पंढरीची वारी. Yogiyancha Dev या कार्यक्रमात पांडुरंगाचा या सावळ्याचा एक सुंदर अभंग.
विठ्ठल म्हणता विठ्ठल होशी, संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको.
विठ्ठल म्हणता विठ्ठल होसी. विठ्ठल म्हणता विठ्ठल होसी, संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको.
सागरी उठती नाना तरंग, सागरी उठती नाना तरंग, सिंधु तो अभंग विठ्ठल एक, सिंधु तो अभंग विठ्ठल एक, संदेह मनी तू धरू नको.
संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको.
तैसे मन करी द्वैत न धरी, तैसे मन करी द्वैत न धरी, सर्व चराचरी विठ्ठल एक, सर्व चराचरी विठ्ठल एक, संदेह मनी तू धरू नको.
संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको.
एका जनार्दनी विठ्ठला वाचुनी, एका जनार्दनी विठ्ठला वाचुनी, हा एका जनार्दनी विठ्ठला वाचुनी, तुझा नेणो कोणी स्वप्नी आम्ही, तुझा नेणो कोणी स्वप्नी आम्ही, संदेह मनी तू धरू नको, संदेह मनी तू धरू नको. विठ्ठल म्हणता विठ्ठल होसी, विठ्ठल म्हणता विठ्ठल होसी, संदेह मनी तू
धरू नको, संदेह मनी तू नको, संदेह मनी तू धरू नको, धरू नको, धरू नको.
आता भक्ती मार्ग आणि वारकरी संप्रदायाचे अभ्यासक तसंच संगीत कलेचे निष्णात अझीम खान आपल्यासमोर विचार मांडतील.
संत ज्ञानेश्वर महाराज सांगतायत, तो आद्य दैवत हा विश्वात्मक आहे, आत्मस्वरूप आहे व समस्त प्राणीमात्रांना दिव्य ज्ञान करून देण्यास समर्थही आहे. त्याचप्रमाणे सोहम तत्वानुसार जे जे गुणधर्म आद्य दैवताचे ते ते गुणधर्म मानव प्राण्याचेही. त्यामुळे दोघात एकच एक सत्य आहे, ते म्हणजे एकात्म तत्व. ऐकूया प्रेम स्वरूप अभंग.
विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक. विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक. विज्ञान व्यापक ज्ञानगम्य, ज्ञानगम्य. विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक. ते रूप साजिरे कृष्ण घन श्याम, ते रूप साजिरे कृष्ण घन श्याम. योगिया परमा जप जाचा, जप जाचा. विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक.
शिव शिवोत्तम नाम आत्मा राम शिव शिवोत्तम. आ शिव शिवोत्तम नाम आत्मा राम जन मन साम गोपवेशे गोपवेशे विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक. निवृत्ती चालक सर्वत्र व्यापक, निवृत्ती चालक. आ निवृत्ती चालक सर्वत्र व्यापक, आत्मरूपी एका सर्वत्र से, सर्वत्र से. विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक. विज्ञान व्यापक ज्ञान गम्य, ज्ञान गम्य विश्वाचा चालक सूत्रधारी एक, सूत्रधारी एक, सूत्रधारी एक सूत्रधारी एक.
आपण आता ऐकणार आहोत एक अतिशय हृदयस्पर्शी असा अभंग.
संसाराचा धंदा जन्मभरी केला, संसाराचा धंदा जन्मभरी केला, कधी नाही आला मुखी राम नाम, कधी नाही आला मुखी राम नाम. संसाराचा धंदा जन्मभरी केला, संसाराचा धंदा. राम नामे वाचा शुद्ध नाही केली, राम नामे वाचा शुद्ध नाही केली, राम नामे वाचा शुद्ध नाही केली, पुढे वेळ आली मरणाची, हा पुढे वेळ आली मरणाची, हा संसाराचा धंदा जन्मभरी केला, संसाराचा धंदा जन्मभरी केला, कधी नाही आला मुखी राम नाम, कधी नाही आला मुखी राम नाम. संसाराचा धंदा. मरणाचे वेळी करी तळमळ, आठवी गोपाळ वैकुंठीचा. संसाराचा धंदा जन्मभरी केला, संसाराचा धंदा जन्मभरी केला, कधी नाही आला मुखी राम नाम, कधी नाही आला मुखी राम नाम, संसाराचा धंदा. विठू आणि तुका मिळून सांगती, विठू आणि तुका मिळून सांगती, गेली धूळ धान अशा संसाराची, संसाराचा धंदा जन्मभरी केला, संसाराचा धंदा जन्मभरी केला, संसाराचा धंदा, संसाराचा धंदा, संसाराचा धंदा.
आपण पुन्हा भेटणारच आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप द्या या अभंगासह. नमस्कार.
पंढरीच्या राया, पंढरीच्या राया, पंढरीच्या राया, पंढरीच्या राया, माझी विनवणी पाया, माझी विनवणी पाया, पंढरीच्या राया, पंढरीच्या राया. काय वर्णू हरीच्या गोष्टी, काय वर्णू हरीच्या गोष्टी, काय वर्णू हरीच्या गोष्टी, काय वर्णू हरीच्या गोष्टी, काय वर्णू हरीच्या गोष्टी. नि सा ग म ग प नि सा ग म ग सा म ग सा प म प म ग म ग सा नि सा प म ग म ग प म ग म ग प म ग म ग. काय वर्णू हरीच्या गोष्टी, अनंत ब्रह्मांडे याचे पोटी, अनंत ब्रह्मांडे याचे पोटी. पंढरीच्या राया, पंढरीच्या राया, माझी विनवणी पाया, माझी विनवणी पाया, पंढरीच्या राया. सेना नावियाचे घरी, सेना नावियाचे घरी, हा सेना नावियाचे घरी, सेना नावी, सेना नावियाचे घरी, अखंड राबे विठ्ठल हरी, अखंड राबे विठ्ठल हरी. सेना नावियाचे घरी अखंड राबे, राबे राबे राबे. सेना नावियाचे घरी, सेना नावियाचे घरी, अखंड राबे विठ्ठल हरी, अखंड राबे विठ्ठल हरी, अखंड राबे विठ्ठल हरी. पंढरीच्या राया, पंढरीच्या राया, माझी विनवणी पाया, माझी विनवणी पाया, पंढरीच्या राया. रामचिंती ध्याने मनी, रामचिंती ध्याने मनी, रामचिंती ध्याने, राम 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 चिंती ध्याने मनी राम चिंती ध्याने गपने जाने प गपनी प ग रे ग प ग रे ग रे नि प नि रे ग प रे रे सा ग रे ग प ग रे सा ग रे ग प ग रे ग रे ग प ग रे ग रे ग प नि प ग रे ग रे ग प नि सा नि प ग रे ग प नि सा. राम चिंती ध्याने मनी राम चिंती ध्याने मनी म्हणे नामयाची जनी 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 म्हणे नामयाची जनी. पंढरीच्या राया पंढरीच्या राया माझी विनवणी पाया माझी विनवणी पाया माझी विनवणी पाया माझी विनवणी पाया. पंढरीच्या राया पंढरीच्या राया पंढरीच्या राया.
तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी.
बोलावया पुरे वाचा माझी काई बोलावया पुरे वाचा माझी काई तुका म्हणे पायी तुका म्हणे पायी ठाव द्यावा तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी तुझे देणे तुझ्या
समर्पुनी पायी.
जय जय पांडुरंग हरी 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 जय जय पांडुरंग.